Girish महाजनांचं स्टेटमेंट आलंय तुमच्या बाबतीत की मनोज जरांगेंचं बोलणं मराठा बांधवांना पटलेलं नाही. मला वाटतं की जरांगेंनी आता त्यांच्या मर्यादेत बोलावं. आम्ही त्यांचे खूप लाड केले, परंतु त्यांना वाटत होतं की आता मी महाराष्ट्राचा राजा झालो आहे, मी म्हणून तीच पूर्व दिशा, मी म्हणतोय तोच निर्णय घ्या, याला आरक्षण द्या, त्याला देऊ नका, तुमचा सत्यानाश करू, तुला संपवून टाकतो, मोदी कसे येतात तेच बघतो, असं सगळं त्यांचं चालू होतं. मोदींसह मोठ्या नेत्यांचा एकेरी उल्लेख केला जात होता. व्यासपीठावर अशा प्रकारची भाषा वापरली जाते का? मनोज जरांगे यांच्या डोक्यात हवा गेली आहे. मोठी गर्दी पाहून ते काहीही बोलू लागले आहेत, परंतु लोकांनी आता त्यांना खाली उतरवायला सुरुवात केली आहे, कारण ते मराठा आरक्षण सोडून राजकारणावर आले आहेत. मी त्यांना एवढंच सांगेन की राजकारण हे तुमचं काम नाही.
मोदी साहेब आले, येऊन गेले, त्यांना म्हणा चॅलेंज देऊ नका मला. हो, तुम्हाला गोडीना जितकं हाताळता ना तितकं हाताळायचं, चॅलेंज नाही द्यायचं. तुम्ही एक तर गलत माणसाला खेटलात. हा, तुम्ही एक तर गलत माणसाला खेटलात. आणि आम्ही हे कार्यक्रम विद्यार्थी आणि महाराष्ट्राची जनता डोळ्यासमोर ठेवून स्थगित केलेले आहेत आंदोलन. आम्हाला लेकरं कळतेत, विद्यार्थी कळतेत, सामाजिक कार्यक्रम कळतेत, आम्हाला लग्नकार्य लोकांचे टेम्पो गुत्तील, माता मावल्या लेकरं गुत्तील, त्यामध्ये याचं भान आहे, जाण आहे, अशांतता आम्हाला पसरायची नाही. आणि काही लाड केले नाही. काय लाड केले? 30 दिवसात 40 दिवस घेऊन गेलात, आलात का आणखीन माघारी? मला बोलायला लावू नका उगाच. चाललंय तर चालू द्या, ते गुतवायची तयारी आहे ना तुमची, त्याच्यावर फोकस राहू द्या तुमचा. कोण कोण गुत्तंय ना त्याच्यात किती मंत्री बी जाते गुत्तेत ना तेही कळल. यासाठी लावायचे मी आनंदाने वाट बघतो. हा, ते कळल वेळेवरती. आणि मराठा समाज ते मागं नाही, काय म्हणणं आहे त्यांचं. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला एकच सांगतो मी, जे मराठा समाजाच्या लेकरांच्या पिढ्यासाठी मी लढतोय, त्याच्यात मग राजकारणी मराठा पण आला, त्याच्यात नोकरदार मराठा आला, व्यावसायिक मराठा आला, शेतकरी मराठा आला, कष्टकरी मराठा आला, गोरगरीब मराठा आला, सगळ्यांसाठी लढतोय. मग त्याच्यात राजकीय मराठा सुद्धा सगळ्या पक्षातला आला, सगळ्यांसाठी लढतोय. बरोबर? लय लागलंय ना नेत्याला आणि पक्षाला बोललेलं. मी मराठ्यांच्या जे विरोधात आत्ता बोलले ना आमदार मंत्री यांना सांगतो, तुम्हाला लय लागलं ना मी बोललेलो, तुम्हाला पक्षाला बोललेलं आणि तुमच्या नेत्याला बोलायला लागलं. इथं मायबाप समाज आहे, या जातीसाठी तुम्हाला लागायला पाहिजे होतं का आपल्या नेत्यांनी 6 महिन्यापासून फसवणूक केली तरी चला, तुमचंच म्हणणंच आहेच ना, तर तुम्हाला एक सांगतो ते मला करून दाखवा. तुम्ही जे, मी तर सगळ्या सोयऱ्यापासून हटतच नाही, पण मी सांगतो ते करून दाखवा. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी जाहीर सांगतो तुम्हाला. आता ओबीसी आरक्षणात जर जायचं असलं 27%च्या आत तर ती जात मागास सिद्ध असायला लागते. आत्ताच्या अधिवेशनात माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास सिद्ध झाली. विधानसभेच्या पटलावर सांगितलं अधिवेशनाच्या आत्ता जी मागास सिद्ध होती जात तिला 50%च्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. ज्या नेत्याला लय लागलं ना बोललेलं हे मराठ्यांच्या आमदारांना आणि मंत्र्यांना, त्याच्या नेत्याला बोललेलं तर नेत्याकडे जा तुम्ही सगळेजण आणि त्यांना सांगा ते जी 10% आरक्षण आहे जी ECBCच्या सवलती होत्या त्या ह्या 10%त ऍड करा. एक याला 10% आरक्षण हे 50%च्या आत घ्या, 50%च्या आत घ्या ओबीसी आरक्षणात हे 10% आरक्षण. तुम्ही म्हणता ना मी ते स्वीकारायचं, त्याला 50%च्या आत घ्या आणि ECBCच्या ज्या सवलती होत्या त्या लागू करा. तुमच्या नेत्याकडं तुम्ही जे आमदार आणि मंत्री बोलताय ना, जा माझ्या मराठा समाजासाठी त्यांना सांगा हे आरक्षण 50%च्या आत घ्या, 50%च्या वर कशामुळं मागास सिद्ध झाला ना आता मराठा समाज, मग हे आरक्षण दिलेलं 50%च्या वर का? जा तुमच्या नेत्याकडं, तुम्हाला मान्य करायचं ना मला ते 10%, तुम्ही 50%च्या आत म्हणजे ओबीसी आरक्षणात मराठा समाज घ्या ते 10% आरक्षण, मी ते मान्य करतो, पण सगळ्या सोयऱ्यापासून हटत नाही.